नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूगोल संपूर्ण या ठिकाणी डिस्कस करणार आहे. त्यामुळं आपण बघा कुठं पण असाल तर त्या ठिकाणी बघा डायरेक्ट आपल्या स्टडी रूममध्ये या किंवा लायब्ररीमध्ये असाल तर एखादी वही घ्या आणि पेन घ्या आणि नोट्स काढायला बसून घ्या, कानामध्ये हेडफोन घाला. संपूर्ण या ठिकाणी आपण जे काही प्रश्न विचारले होते महाराष्ट्र पोलीस भरतीला ते सगळे या ठिकाणी आपण कव्हर करणार आहेत. सगळ्यांनी बघा आपापले कान, नाक, घसा हे जे काय असेल बघा हे सगळं जागेवर ठेवून पूर्णपणे एक चित्र करून बघा आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. चला आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, आणि जे सांगायचं ते सुरुवातीला सांगून टाकतो मित्रांनो. आपल्या व्हिडिओला तुम्ही लगेच एक लाईक करून ठेवा. लाईक केल्यावर कळतं जी काही माझी एवढी मेहनत आहे मित्रांनो ती 100% काम करते. आणि मित्रांनो लगेचच्या लगे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशाच प्रकारचे विज्ञान, मराठी, व्याकरण, इतिहास जे काही टॉपिक आहेत बघा चालू घडामोडी हे सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा. आणि आपला लाईव्ह क्लाससुद्धा संध्याकाळी 9 वाजता असतो, त्यासाठी बघा बेल आयकॉन ऑन करणं खूप गरजेचं आहे. पहिला प्रश्न आहे आपला, आंबा घाट हा कोणत्या महामार्गावर लागतो? या ठिकाणी बघा आंबा शब्द आलेला आहे, तर आपल्याला माहिती आहे आंबे कुठं असतात, रत्नागिरीमध्ये बघा आंबे असतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं कोल्हापूर रत्नागिरीमध्ये बघा आंबा घाट आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? कोल्हापूर रत्नागिरीमध्ये आंबा घाट आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतरचा ऑप्शन आहे मित्रांनो मुंबई नाशिक. तर मुंबई नाशिकमध्ये कोणता घाट आहे? तर थळघाट मित्रांनो मुंबई नाशिक मार्गावरती कोणता? थळघाट. हा प्रश्नसुद्धा भरपूर वेळा विचारलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुणे सातारा, पुणे सातारा मार्गावरती कोणता घाट आहे? तर खंबाटकी, खंबा प्यायचा खंबा नाही, घाटाचं नाव आहे खंबाटकी. पुणे सातारा मार्गावर खंबाटकी घाट आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं आहे वरंधा घाट. वरंधा घाट हा पुणे महाड दरम्यान आहे. आंबा घाट तर आहेच आहे, कोल्हापूर रत्नागिरीवरती कोणता आहे बघा आंबा घाट आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो 1 2 3 4 4 मार्काचे प्रश्न आपण डायरेक्ट कव्हर केले. त्याचबरोबर बघा 5 आणि 6 सुद्धा लक्षात ठेवा. कुंभार्ली घाट मित्रांनो कुठे आहे? कुंभार्ली घाट तर कराड चिपळूणवरती बघा कुंभार्ली घाट आहे, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आंबोली घाटसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आंबोली बघा आंबोली घाट कुठे आहे? तर कोल्हापूर सावंतवाडी. बघा घाटावरचे जे काही प्रश्न आहेत बघा ते सगळे एका झटक्यात आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. खालीलपैकी कोणता घाट हा साताऱ्यामध्ये आहे? चला द्या उत्तर पटकन. खालीलपैकी कोणता घाट हा साताऱ्यामध्ये? ज्याचं पण उत्तर येत असेल मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर सांगा, जेणेकरून कळेल आपल्याला की पेपरमध्ये जर प्रश्न आला तर डायरेक्ट आपण क्लिक करून टाकायचा, म्हणजे काळा करून टाकायचा बघा, ते पण योग्य ठिकाणी. तर बघा खालीलपैकी कोणता घाट हा साताऱ्यामध्ये आहे? तर आपण बघा सुरुवातीला सांगितलं होतं खंबाटकी हा जो काही घाट आहे मित्रांनो हा आपल्याला साताऱ्यामध्ये पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आहे. आंबा घाट आपण बघितलं रत्नागिरी कोल्हापूर दरम्यान आंबा घाट आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलादपूर व सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर या दोन तालुक्याचा जोडणारा घाट कोणता आहे?
तर कोणता घाट आहे मित्रांनो? आंबेनळी घाट आहे. लक्षात ठेवा, आंबेनळी घाट आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. वरंधा घाट मित्रांनो कुठं आहे? तर महाड ते रायगड पुणे बघा, महाड रायगड ते पुणे दरम्यान बघा वरंधा घाट आहे. घोणसे घाट मित्रांनो पाहिलं तर हा घाट मित्रांनो मानगण, लक्षात ठेवायचं आपल्याला, मानगाव ते श्रीवर्धन. त्यानंतर बघा कशेळी घाट, कोणता? कशेळी घाट हा महाड ते दापोली दरम्यान आहे बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी बघा पसरणी घाट, कोणता? पसरणी घाट हा कोणत्या रस्त्याने प्रवास करताना लागतो? तर तुम्ही बघा त्या घाटामधून गेले नसाल, परंतु तो घाट बघा पुणे महाबळेश्वर, लक्षात ठेवायचं आपल्याला, पुणे महाबळेश्वर दरम्यान पसरणी घाट लागतो बघा, लक्षात ठेवायचं आपल्याला. थळघाट कसारा घाट आपण बघितलं मुंबई नाशिक दरम्यान आहे. बोर घाट मित्रांनो कुठं आहे? तर मुंबई पुणे दरम्यान बघा बोर घाट आहे, मुंबई पुणे दरम्यान बोर घाट आहे. दिवा घाट हा पुणे बारामतीमध्ये बघा आपल्याला दिवा घाट लागतो. चंदनपुरी घाट पुणे नाशिक दरम्यान आहे. नाणे घाटला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, पुणे ते ठाणे दरम्यान नाणे घाट आपल्याला पाहायला मिळतो. भीमाशंकर घाटसुद्धा मित्रांनो पुणे रायगड दरम्यान आहे. खंबाटकी घाट आपण पाहिला पुणे सातारा दरम्यान बघा खंबाटकी घाट लागतो. कुंभार्ली घाट लक्षात ठेवा मित्रांनो, कराड चिपळूण, कराड चिपळूणमध्ये कोणता घाट लागतो बघा? कुंभार्ली घाट, लक्षात ठेवायचा आपला, कुंभार्ली घाट लागतो. फोंडा घाट हा कोल्हापूर पणजी दरम्यान लागतो, कोल्हापूर पणजी. गोव्याची राजधानी कोणती आहे? पणजी, आजी नाही पणजी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अहमदनगर कल्याण मार्गावर कोणता घाट आहे? तर सर्वांना माहिती आहे मित्रांनो माळशेज घाट. आलं लक्षात? माळशेज घाट हा अहमदनगर कल्याण मार्गावर आपल्याला पाहायला मिळतो. आळे फाटा कल्याण या मार्गावर बघा माळशेज घाट लागतो. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक लक्षात ठेवायचा आपल्याला NH 61 याच महामार्गावरून बघा आपल्याला पाहायला मिळतो. त्याला जुनं नाव होतं NH 222, 222 हे जुनं नाव होतं, समजलं? रायगड जिल्ह्यामधील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? रायगड जिल्ह्यामधील माणगाव, पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट कोणता आहे? तर ताम्हिणी घाट आहे. कोणता आहे मित्रांनो? ताम्हिणी घाट आहे, लक्षात ठेवायचा आपल्याला. हा घाट बघा माणगाव रायगड आणि मुळशी पुणे या तालुक्यांना बघा हा घाट जोडत असतो, बरोबर. नेक्स्ट पहा, आणि या ठिकाणी पहा मित्रांनो वरांदा घाट हा पुणे महाड दरम्यान आहे. घोणसे घाट माणगाव श्रीवर्धन बोरघाट पुणे मुंबई दरम्यान पहा, हे सगळे घाट महत्त्वाचे आहेत. माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? माळशेज घाट नगर कल्याण मार्गावर मित्रांनो माळशेज घाट आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? नगर कल्याण, समजलं? नगर कल्याण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई नाशिक कुठे आहे बघा? तर मुंबई नाशिक दरम्यान आपल्याला बघा थळघाट पाहायला मिळतो मुंबई नाशिक दरम्यान. पुढचा प्रश्न आहे, कराड चिपळूण या मार्गावर कोणता घाट आहे? तर कुंभार्ली घाट मित्रांनो, कराड चिपळूण या मार्गावरती कुंभार्ली घाट कराड चिपळूण या मार्गावरती आहे. त्यानंतर मित्रांनो आंबा घाट आपल्याला माहिती आहे रत्नागिरी कोल्हापूर, बरोबर. फोंडा घाट पण लक्षात ठेवा, कोल्हापूर पणजी दरम्यान फोंडा घाट आहे. वरंधा घाट बघा महाड भोर पुणे दरम्यान वरंधा घाट आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट पहा, अनुस्कोरा घाट रत्नागिरी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? कोणता? अनुस्कोरा घाट हा रत्नागिरी जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याशी जोडतो? तर कोल्हापूर. ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं करेक्ट आन्सर बघा. अनुस्कोरा घाट बघा रत्नागिरी कोल्हापूर दरम्यान आपल्याला पाहायला मिळतो. 10 प्रश्न झाले मित्रांनो. 10 नंबरचा प्रश्न आहे, हरिश्चंद्रगड आणि रतनगड हे किल्ले कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात? तर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला हे पाहायला मिळतात. दुसरा जिल्हा आहे बघा या ठिकाणी नाशिक जिल्हा. नाशिकमध्ये मित्रांनो आपल्याला मांगी तुंगी, ब्रह्मगिरी, साल्हेर मुल्हेर, अंकाई टंकाई हे आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. पुण्यामध्ये बघा भरपूर जिल्हे आहेत. सिंहगड, पुरंदर, शिवनेरी, तोरणा, राजगड, लोहगड हे सगळे आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. समजलं? छत्रपती संभाजीनगरमध्ये दौलताबाद आहे बघा. आणि अकोला जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला नरनाळा किल्ला आहे. कोणता? नरनाळा किल्ला कुठे आहे? अकोला जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही? खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यात नाही? खंदेरी, लोहगड, सरसगड का सागरगड? तर मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये लोहगड नाही, लक्षात ठेवा मित्रांनो, लोहगड नाही. हा मित्रांनो लोहगड किल्ला हा पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? पुणेमध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये कोणकोणते किल्ले आहेत लक्षात ठेवा. रायगड बघा, त्याच्यानंतर खंदेरी, सरसगड, त्याच्यानंतर सागरगड आणि रतनगड, अवचितगड, मानगड, चंद्रगड आणि घोसाले हे सगळे किल्ले बघा रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता किल्ला हा कोकण विभागामध्ये आहे? खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागामध्ये आहे? तर सुवर्णदुर्ग हा जो काही किल्ला आहे मित्रांनो हा आपल्याला कोकण विभागामध्ये पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आहे, कोकण विभागामध्ये सुवर्णदुर्ग. त्याच्यानंतर मित्रांनो सिंहगड हा किल्ला कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो सिंहगड आहे. कुठे आहे बघा? पुणे जिल्ह्यामध्ये सिंहगड हा किल्ला आहे. त्याच्यानंतर शिवनेरी किल्ला मित्रांनो हा सुद्धा बघा पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे विभागामध्ये येतो. प्रतापगड मित्रांनो हा सातारा जिल्ह्यामध्ये येतो बघा, प्रतापगड. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी टिंबटिंब हा किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये नाही. चला द्या उत्तर. चला पटपट उत्तर सांगायचं आहे, बोर नाही व्हायचं मित्रांनो, शेवटपर्यंत आपल्याला टिकून राहायचं आहे, कारण की आपल्याला हा टॉपिक पूर्ण कव्हर झाला पाहिजे आणि कॉम्पिटिशन भरपूर आहे. पहा, हरला तो संपला मित्रांनो. या ठिकाणी कोणता किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये नाही? वसंतगड, वैराटगड, भूषणगड का प्रबळगड? तर मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे प्रबळगड. लक्षात ठेवायचं आहे बघा, प्रबळगड हा जो काही किल्ला आहे मित्रांनो हा कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर हा रायगड जिल्ह्यामध्ये मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं होतं, रायगड जिल्ह्यामध्ये हा किल्ला आहे. बाकी सगळे बघा सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला किल्ले पाहायला मिळतील. पुढचा प्रश्न आहे पहा, सज्जनगडाच्या पायथ्याशी कोणतं गाव आहे? सज्जनगडाच्या जो काही पायथा आहे त्या पायथ्यापाशी कोणतं गाव आहे? तर परळी हे गाव आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, परळी हे गाव आहे. सज्जनगड बघा सातारा जिल्ह्यामध्ये गिरिदुर्ग किल्ला आहे बघा. सज्जनगडची उंची 3350 फूट इतकी बघा.
3350 फूट इतकी आहे, फूट इतकी आहे. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, वसईच्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? वसईमध्ये जो किल्ला आहे मित्रांनो, त्या किल्ल्याचा प्रकार कोणता आहे? तर भुईकोट किल्ला आहे हा, लक्षात ठेवायचा आहे, भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला बघा पालघर जिल्ह्यामध्ये येतो. कोणत्या? पालघर जिल्ह्यामध्ये हा किल्ला येतो. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, साल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? चला सांगा पटकन, साल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक, पुणे, नगर, कोल्हापूर. तर साल्हेर जिल्हा मित्रांनो नाशिकमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. लक्षात ठेवा, साल्हेर किल्ला हा नाशिकमध्ये पाहायला मिळतो. नाशिक जिल्ह्यामधील कोणत्या? सटाणा तालुक्यामध्ये. लक्षात ठेवा, सटाणा तालुक्यामध्ये हा किल्ला आहे पहा. आणि साल्हेर हा एक गिरिदुर्ग आहे. साल्हेरची उंची बघा 1567 मीटर आहे बघा, 1567 मीटर इतकी आपल्याला याची उंचीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, नरनाळा किल्ला हा अकोला जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? सांगा पटकन, नरनाळा किल्ला. तर मित्रांनो अकोट आपल्या लक्षात ठेवायचं आहे, अकोट. नरनाळा किल्ला बघा अकोला तालुका आहे ना, अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये? अकोट तालुक्यामध्ये 3161 फूट या ठिकाणी बघा इतकी उंची याची आपल्याला बघा दिलेली आहे. नेक्स्ट आहे पहा, महाराष्ट्रामधील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? तर साल्हेर, ऑप्शन क्रमांक 4 साल्हेर हा जो काही किल्ला आहे मित्रांनो हा महाराष्ट्रामधील सर्वात उंच किल्ला आहे. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, सगळ्यात उंच किल्ला कोणता आहे बघा महाराष्ट्रामधील साल्हेर किल्ला आहे. समजलं? त्याच्यानंतर सगळ्यात दुसऱ्या क्रमांकाचा कोणता आहे किल्ला? तर हरिश्चंद्रगड आहे बघा, हा 1422 मीटर इतका आहे बघा, 1422 मीटर इतका हरिश्चंद्रगड आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, सुवर्णदुर्ग हा जो काही किल्ला आहे हा कोणत्या तालुक्यामध्ये? कोणता? सुवर्णदुर्ग. तर मित्रांनो हा दापोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो सुवर्णदुर्ग किल्ला. कुठं? दापोली. हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किल्ला आहे पहा. कोणत्या तालुक्यामध्ये? दापोली तालुक्यामध्येच. आणि मित्रांनो सुवर्णदुर्ग हा जो काही किल्ला आहे हा एक सागरी किल्ला आहे. विजयदुर्ग किल्ला जो काही विजयदुर्ग किल्ला आहे मित्रांनो हा सुद्धा सागरी किल्ला आहे. आणि विजयदुर्ग किल्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, महाराष्ट्रामधील एकमेव श्री शिवछत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे. हे मंदिर कोणी बांधलं होतं? तर मित्रांनो हा प्रश्न बऱ्याच वेळेस या ठिकाणी रिपीट झालेला आहे. तर छत्रपती राजाराम महाराजांनी मित्रांनो हे जे काही मंदिर आहे पहा हे बांधलं होतं. छत्रपती राजाराम महाराजांनी हे मंदिर बांधलं होतं. आणि मित्रांनो हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी सीमेच्या सुरक्षिततेसाठी सिंधुदुर्ग किल्ला बांधला होता. आणि या किल्ल्यामध्ये राजाराम महाराजांनी शिवछत्रपती मंदिर बांधलं होतं. आणि हे शिवाजी महाराजांचं बघा एकमेव मंदिर आहे. लक्षात ठेवायचं आहे बघा. शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला होता? शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. मृत्यू बघा रायगड किल्ल्यावरती झाला होता. कुठं? रायगड किल्ल्यावरती झाला होता. राज्याभिषेकसुद्धा बघा रायगड किल्ल्यावरती झाला होता. आणि लक्षात, मंदिर कुठं आहे शिवाजी महाराजांचं? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट पहा, अजिंक्य तारा हा प्रसिद्ध किल्ला टिंबटिंब या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. कोणता? अजिंक्य तारा. मित्रांनो, हा प्रश्न सातारा जिल्हा ते ठाणे जिल्हा पोलीसला प्रश्न आला होता, आला लक्षात, ठाण्यामध्ये आला होता आणि याचं करेक्ट आन्सर आहे बघा सातारा. अजिंक्य तारा हा प्रसिद्ध किल्ला कुठे आहे बघा? साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अजिंक्य तारा किल्ला मित्रांनो राजा भोजने बांधला होता. कोणी? राजा भोजने अजिंक्य तारा किल्ला बांधला होता. हा किल्ला सातारा किल्ल्यातील बामोनोली डोंगरामध्ये बघा, बामोनोली डोंगरामध्ये स्थित आहे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी पुणे जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये आहे? कोणता तालुका आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं शिवनेरी किल्ला? तर मित्रांनो जुन्नर लक्षात ठेवायचं बघा, अतिशय IMP question आहे मित्रांनो. हा प्रश्न बघा बऱ्याच वेळेस या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो जुन्नर तालुक्यामध्ये बघा शिवनेरी किल्ला हा शिवाजी महाराज यांचा जन्मस्थळ असलेला किल्ला आहे. पहा, शिवनेरी किल्ला जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा पुणे या ठिकाणी येतो. पहा, जुन्नरचं जुनं नाव होतं जीर्णनगर, लक्षात ठेवा मित्रांनो, जुन्नरचं जुनं नाव काय होतं बघा, जीर्णनगर हे जुन्नरचं जुनं नाव होतं. आणि पर्यटन जिल्हा लक्षात ठेवा सिंधुदुर्ग आहे. पर्यटन राजधानी कोणती आपली? छत्रपती संभाजीनगर आहे. शिवनेरी किल्ल्यावर बघा शिवाई देवीचं मंदिर आहे बघा आणि शिवाई देवीवरूनच शिवाजी असं नाव ठेवण्यात आलं आहे शिवाजी महाराजांचं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जंजिरा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणता? जंजिरा. तर जंजिरा किल्ला मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या? रायगड. हा एक सागरी किल्ला आहे. जंजिरा म्हणजे काय? समुद्राने वेढलेला. या ठिकाणी बघा 572 तोफा होत्या. किती? 572 तोफा होत्या. आणि जंजिरा किल्ल्याचं सध्याचं बांधकाम बघा बुरहान खानने केलं होतं. लक्षात ठेवायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले कोणकोणते बांधले होते बघा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि सुवर्णदुर्ग, बरोबर. जंजिरा हा किल्ला महाराजांना या ठिकाणी जिंकता आला नव्हता. कर्नाळा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणता? कर्नाळा किल्ला हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो हा रायगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, रायगड जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुक्यामध्ये कर्नाळा. असहाय्य परिस्थितीमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मानवाचं स्थलांतर होतं, त्यासाठी टिंबटिंब हे घटक कारणीभूत असतात. तर बघा ऑप्शन क्रमांक 2 अपसरण आणि ढकल घटक हे बघा कारणीभूत असतात, अपसरण आणि ढकल घटक. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर 750 इतकी बघा, ऑप्शन क्रमांक 1 750. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2001 आणि 2011 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये किती टक्के वाढ झाली? 2001 आणि 2011 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 4 15.99 इतकी वाढ झाली. किती? 15.99% इतकी वाढ झाली. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीच्या लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये टिंबटिंब जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त आढळते. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये? राईट आन्सर याचं ऑप्शन क्रमांक पुणे जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक 3 पुणे जिल्हा. पुढचा प्रश्न आहे बघा, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे? जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची? राईट आन्सर आहे परभणी जिल्ह्याची लोकसंख्या बघा सर्वात कमी आहे. पुढचा प्रश्न आहे, जनगणना 2011 प्रमाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या 20 लाखापेक्षा जास्त आहे? 20 लाखापेक्षा जास्त आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 यवतमाळ. लक्षात ठेवा, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या 20 लाखापेक्षा जास्त आहे? तर यवतमाळ. लक्षात ठेवा, यवतमाळ. 2011च्या जनगणनेप्रमाणे मुंबई उपनगर जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी किती आहे? तर राईट आन्सर आहे 100% इतकी. किती? 100% नागरीकरणाची पातळी आहे. महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे बीड जिल्ह्यामध्ये बघा. कोणत्या? बीड जिल्ह्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे. 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? तर जम्मू काश्मीर राज्यामध्ये. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील महिलांचा साक्षरता दर किती आहे? तर किती आहे बघा 2011च्या जनगणनेनुसार, तर 75.87. ऑप्शन क्रमांक 4 75.87 इतका आहे.
चौकोनांच्या कोनांच्या मापाची बेरीज किती असते? आपल्या सगळ्याला माहिती आहे, चौकोनाच्या चारही कोनांच्या मापाची बेरीज किती असते बघा, 360 अंश इतकी असते.
सुलभा हे कोणतं नाम आहे? सुलभा हे कोणतं नाम आहे? तर हे बघा विशेष नाम आहे. कोणतं? विशेष नाम. पुढचा प्रश्न आहे बघा, बदाबद हे क्रियाविशेषण अव्यय कोणत्या प्रकारचं आहे? कोणतं? बदाबद. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए अनुकरणदर्शक. महत्त्वाचा प्रश्न आहे, बदाबद हे क्रियाविशेषण अव्यय अनुकरणदर्शक हे आहे. पुढचा प्रश्न पहा, पुढीलपैकी उभयनामी अव्यय असणारे वाक्य आपल्याला यामधून निवडायचं आहे. कोणतं? उभयनामी अव्यय. तर बघा, आम्ही झाडे व फुलझाडे लावले हे सुद्धा उभयनामी अव्यय आहे. रामाने अभ्यास केला म्हणून पास झाला हे सुद्धा आहे. अभ्यास करील तो करीत नाही पण व्यायाम मात्र रोज करतो. अभ्यास तो करीत नाही पण व्यायाम मात्र तो रोज करतो. म्हणजे हे सगळे पर्याय कसे बघा योग्य आहेत. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी क्रियाविशेषण अव्ययाचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. पुढीलपैकी क्रियाविशेषण अव्ययाचा पर्याय या ठिकाणी निवडायला लावलेला आहे. तर नेहमी हे काय बघा क्रियाविशेषण अव्ययाचा पर्याय कोणता? नेहमी. पुढचा प्रश्न बघा, क्रियेचा परिणाम हा कोणावर होतो? क्रियेचा परिणाम हा नेहमी कशावर होतो बघा, कर्मावर होतो. ऑप्शन क्रमांक 1 कर्मावर. क्रमवार संख्या विशेषणे कोणते आहेत? क्रमवार संख्या विशेषणे कोणते आहेत? तर बघा या ठिकाणी दहावा पक्षी हे काय बघा क्रमवार आहे, दहावा. विशेषण नसलेला शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. कोणता? विशेषण नसणारा शब्द. तर श्रावण हा काय बघा विशेषण नसणारा शब्द आहे. कोणता? श्रावण हा विशेषण नसणारा शब्द आहे.
सर्वनामापासून टिंबटिंब विशेषणे बनतात. तर राईट आन्सर आहे बघा सार्वनामिक विशेषण बनत असतं. सर्वनामापासून सार्वनामिक विशेषण बनत असतात. नामाच्या नंतर येणारे विशेषण म्हणजे, नामाच्या नंतर येणारा विशेषण म्हणजे काय? तर विधी विशेषण. लक्षात ठेवा, विधी विशेषण होय. पुढचा प्रश्न पहा, भाववाचक नाव नसलेला शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर संत हा काय बघा भाववाचक नाव नसलेला या ठिकाणी बघा. सर्वनामाचा योग्य प्रकार ओळखायचा आहे बघा स्वतः. तर स्वतः हे काय बघा आत्मवाचक सर्वनाम आहे. ऑप्शन क्रमांक ए आत्मवाचक सर्वनाम. कोणतं? आत्मवाचक. पुढीलपैकी शब्दयोगी अव्यय नसलेला पर्याय या ठिकाणी ओळखायचा आहे. शब्दयोगी अव्यय नसलेला पर्याय. तर वनात हा काय बघा शब्दयोगी अव्यय नसलेला प्रकार आहे. पुढचा प्रश्न बघा, शब्दयोगी अव्ययाचा पर्याय कोणता आहे बघा. शब्दयोगी अव्ययाचा पर्याय कोणता आहे? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक सी गावाबाहेर. हे काय बघा शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे गावाबाहेर. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी क्रियाविशेषण अव्यय नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. क्रियाविशेषण अव्यय नसलेला, त्या ठिकाणी बघा किंवा हे काय बघा क्रियाविशेषण अव्यय नसलेला पर्याय कोणता? किंवा. क्रियापदाची सर्व काळातील रूपे टिंबटिंब आहेत. तर कोणतीच बघा स्वार्थी असतात. लक्षात ठेवा स्वार्थी. पुढचा प्रश्न बघा, शब्दांच्या जाती म्हणजे काय? तर शब्दांच्या जाती म्हणजे काय? शब्दांचेच प्रकार असतात. आईने बाळाला निजवले, आईने बाळाला निजवले, हे काय बघा प्रायोजक क्रियापद. लक्षात ठेवा प्रायोजक क्रियापद. पुढचा प्रश्न बघा, अमित एवढ्या लाडू खाऊन जा, अमित एवढे लाडू खाऊन जा. तर या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय बघा, कोणत्या प्रकारचं आहे क्रियापद? तर बघा अमित लाडू खाऊन जा, हे काय बघा सिद्ध क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती असते? अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती असते बघा चतुर्थी असते. लक्षात ठेवा चतुर्थी. पुढचा प्रश्न बघा, क्रिया सोसणारे काय बघा, क्रिया सोसणारे काय असतं? कर्म असतं. क्रिया सोसणारे काय असतं? कर्म असतं. बा शब्दयोगी अव्यय ही टिंबटिंब असतात. शब्दयोगी अव्यय ही टिंबटिंब असतात. तर कसे असतात बघा अविकारी असतात. शब्दयोगी अव्यय अविकारी. पुढचा प्रश्न बघा, पुढे दिलेल्या वर्णामधील महाप्राण आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. महाप्राण क र थ म यामधील आपल्याला महाप्राण ओळखायचा आहे. तर बघा या ठिकाणी थ हे काय बघा महाप्राण आहे. पुढचा प्रश्न बघा, महर्षी पतंजली यांनी व्याकरणाला काय म्हटलं आहे? तर महर्षी पतंजली यांनी व्याकरणाला काय म्हटलेलं आहे बघा शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे. काय? शब्दानुशासन. जर मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला भेटेन या उभयन्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. जर तर या ठिकाणी जर तर आलेलं आहे तर राईट आन्सर आहे बघा संकेतबोधक. जर जर तर आलं तर ते काय संकेतबोधक असतं बघा. पुढचा प्रश्न बघा, गीता मजेत बाहेर पडली, गीता मजेतच बाहेर पडली क्रियापदाचा प्रकार ओळखा.
तर क्रियापदाचा प्रकार कोणता आहे बघा या ठिकाणी अकर्मक क्रियापदी, लक्षात ठेवा अकर्मक क्रियापदी. पुढचा प्रश्न बघा, गाय गुराख्याकडून बांधली जाते यामधील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर गाय गुराख्याकडून बांधली जाते तर हे काय बघा कर्मकर्तरी प्रयोग आहे. ऑप्शन क्रमांक डी कर्मकर्तरी प्रयोग.